शिक्षण प्रसारक मंडळ मूल द्वारा संचालित व गोंडवाना विद्यापीठ संलग्नित कर्मवीर महाविद्यालय मूल येथे एक जानेवारी ते पंधरा जानेवारी या कालावधीत वाचन संकल्प महाराष्ट्राच्या पंधरवाड्याचे आयोजन करण्यात आले. प्राचार्य डॉक्टर अनिता वाळके यांच्या अध्यक्षतेखाली विद्यालयाच्या ग्रंथालयात ग्रंथ प्रदर्शनीचे उद्घाटन डॉक्टर रंगनाथ स्वामी यांच्या प्रतिमेचे पूजन करून पंधरवाड्याचे रीतसर उद्घाटन करण्यात आले. ग्रंथ प्रदर्शनामध्ये कादंबरी, आत्मचरित्र, स्पर्धा परीक्षा, विविध विषयांचे ग्रंथ ठेवले होते. पाहुण्यांनी ग्रंथाचे अवलोकन केले. प्राचार्य डॉक्टर अनिता वाळके यांनी विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची आवड निर्माण व्हावी, विविध ग्रंथांचे वाचन करून आदर्श विद्यार्थी निर्माण व्हावे या उद्देशाने वाचन संस्कृती पंधरवाड्याचे आयोजन करण्यात आले, असे मत व्यक्त केले. उद्घाटन कार्यक्रमाला कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राध्यापक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते.
वाचन संस्कृती महाराष्ट्राची असा जो शासनाचा शासनाचं जे परिपत्रक आहे, त्या परिपत्रकानुसार जे आहे आपण पहिल्यांदा एक जानेवारी ते पंधरा जानेवारीपर्यंत हा उपक्रम आपल्याला राबवायचा आहे आणि त्या उपक्रमामध्ये उद्घाटनाचा आपण केलेला आहे. सर्व मूल नगरीतील सन्माननीय पत्रकार मंडळींना मी या ठिकाणी बोलवलेलं आहे आणि या कार्यक्रमाचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे आणि यानंतर पंधरा दिवस ही प्रदर्शनी विद्यार्थ्यांसाठी, प्राध्यापकांसाठी खुली राहणार आहे. यातून आम्ही विद्यार्थ्यांना पुस्तकं वाचनाला देणार आहोत. पुस्तकाचं वाचन करून विद्यार्थी परीक्षण करतील आणि त्यांना आम्ही तीन बक्षीस देणार आहोत. असा हा उपक्रम आम्ही पंधरा दिवस राबवणार आहोत.